काय बाई, काय काय म्हणून राहिली होती? काय बोलावलं होतं ते आम्हाला? काय काय म्हणतो?
अरे म्हटलं बाबू धनंजय, अं, हे पाय अं, कनी अं, हे पाय अकोल्याला जाय आणि दोन साड्या घेऊन ये. हा बाय, जास्त महाग नाही, जास्त स्वस्त नाही. हां, अशा आपल्याला परतीन आपल्या बजेट आले, आपल्या खिशाले अशा आण. हं, तर त्या आपल्या बाईच्या नंदा गेल्यात की नाही त्याच्यासाठी, हं, त्या का आपल्या घरी नेहमी येतात काय म्हणून म्हटलं आण म्हटलं दोन साड्या, आणि लागलं तर त्या प- पोरीच्या हाती की नाही पैसेच देऊन देईन मी.
अं, दोनच काय बाई? आणि आपल्या बाईले आपल्या बाईले आणतो ना एक साडी.
अं, आपल्या बाईले आपल्या बाईले आणशी ना बापा मग. हं? नाही तर म्हटलं की तू म्हणशील की ते दोघीले घेऊ काय आणि इले घेऊ काय, म्हणून म्हटलं इले नाही घेतली चालते, ते नेहमीच घेतो पण त्याला घेणं जरुरी आहे.
नाही बाई, काही बोलतो काय? ते दोघीले घेऊन अं, इले नाही घेऊ चांगलं लागते का ते? नाही, इले बी आणतो. मग असं कर ना, तू चाल ना माया संग. हा, तू चाल ना, तू चालते हातानं घे चांगल्या पसंतीनं. मला काय समजत नाही साडीतलं एवढं.
नाही रे नाही, त्या बाया आहेत घरी, मी काही येत नाही, तूच जाय.
हाय तर हाय बाया, हाय ना रंजना. अं, राहू दे, काही नाही, अं, तूच चाल.
अरे नाही, ते हाय रंजना, पण तुझं डोकं दुखून राहिलं. अं, राहू दे. अं, राहू दे, जाय ना तूच.
डोकं दुखून राहिलं? आलं का दिलं को- अजून? अं, ते काय बा बाई आहे खरं, कोणी आलं की तिला असंच घेते बा. हा, काय काही समजत नाही मला हिचं काय करावं तो. चाल तू, जाऊ दे.
बरं बापा चाल. हा थांब, मी रंजनाला सांगून येतोच. हा अ रंजना, म्हटलं मी की नाही अं, चालली आहे धनंजय संग साड्या आणायला त्या बाईले. हा पाहिजो काय आणि तसं चहा गी करतो त्याले, तिला काही सांगू नको एवढं, लागलं तर बाईले सांगतो. हं? येतोच पटकन मी. माय बी तिला काय साड्या आणायला लागतात माय बाई आता? तिथं नाही नाही आणता माय तुम्ही, मी आणि पाहिले बाबा साड्या घेणं. हो आता त्या काय आपल्याकडे नेहमी येतात काय? अं, जाऊ दे ना आता, काय एवढं हजार पाचशे रुपये होऊन राहिलं आपलं. माय बाई हजार पाचशे कमवून पाना मग समजते. मग तुम्ही चालल्या का आणायला? आणि त्याच्या सांगू आणि तुम्ही, मी जातो ना. तू जातं काय नाही, ते डोकं दुखू राहिलं तर म्हणून म्हटलं होतं मी. मग जाय तू जाय.
काय हो, हा झाला का तुझ्या ड्रामा करणं? कोणी आलं म्हणजे तुले बरोबर तुझ्या दुखणं येते हो तुले. हा, जेव्हा आपण ड्रामे करत राहतं आणि तुझ्या माहेरचं कोणी आलं की मग नाही करत ड्रामे.
आता माय कोणी सांगितलं मी तु- तुम्हाला की मी ड्रामे करून राहिली? असं आताबाईनं सांगितलं वाटते है ना? हम्म, आताबाईनं सांगितलं तुम्हाला मी ड्रामे करून राहिली. आता बाई तुम्ही सांगितलं नाही मी ड्रामे करून राहिली, मी ड्रामे करून राहिली काय? नाही हो माय, मी काय सांगू बापा, विचारणं तोंडावरच त्याली सगळी करणं. हा रे, मी सांगितलं तुला ड्रामे करून राहिली ते, मी तर सांगितलं तब्येत खराब आहे तिची.
ओय, जास्त शिल्लक नको चालू म्हटलं, का समजलं काय? हां, जास्त शिल्लक नको भादरू म्हटलं. मी समी का ऐकत नाही का तुले? आजचं ऐकतो का मी तुले? मला माहीत नाही का तुझ्या आदता काय आहेत तर?
आता माय खरंच ना मी ड्रामे नाही केले ना, चिंताची छप्पत.
हे पाय, तुला सरळ शब्दात सांगून राहिलो मी. हा, खोटंच खोटं असते तुझ्या आणि तू चिंटेच छप्पत घालून राहिली. अहो पिनलाच्या वानाचे, बेकल्या वानाचे, तू बाई आहेस का कैदाशी नाही? कमीत कमी माय तर चांगली होय. हं? चांगली बायको तू होऊच शकली नाही, तू चांगली सुनी होऊ शकली नाही. कमीत कमी एका एका लेकराची माय, एका लेकराची आई तर चांगली होय. हा, लेकराची शपथ खोटी घालतं कसं काय काळीच आहे तू हे उलट्या काळजाचे. आणि कुठे चालली तू? कुठे चालली? माया संग, माया संग तुला अजिबात नेत नाही मी, समजलं काय? मी आईला नेऊन राहिलो म्हटलं, अजिबात नेत नाही तुला माया संग.
अहो नाही ना, मी येतो ना तुमच्या संग. आईले काही एवढं सुचत नाही ना, मी बरोबर माझ्या पसंत साड्या घेतो. ऐका ना, आणि मी शपथ खोटी नाही घातली काही, खरंच माझ्या डोकं दुखत जाई.
एकदम चुप, एकदम चुप, तोंडाला कुलूप लाव, नाही तर दोन तीन ते हुदाळी देऊन चांगले कान फट्ट्या शकीन पिया, समजलं ना तुले? चल बाई लवकर, नालायक बशी नको लागू, घरात पाहुणे आहेत, इले काय आहे.
हा खोटं बोलायची होत असते हो बाई. सांग बाई, सगळ्या पोरा छप्पत घालते बाई, काहीच कोणाची इले हे नाही आहे बरोबर. लयच आहे ना बाई, लयच आहे.
चल बाई चल लवकर.
येतो हो मी. हा पाहिजे तेवढा चाय पाणी करतो त्या पाहुणीला. सांग बाई, हा माणूस लयच आहे बाई बाजिंदा. हा मायले घेऊन गेला, मला नाही नेलं. थांब ना म्हणा तू आता. आता जातो मी त्या बबिताच्या घरी, मग असे भांडण लावून देतो की नंदा भाव जायत लय वाढदिवस करते का ते? हा ते सारी की लय वाढदिवस करते का ते त्या बबिताचा? हं? थांब म्हणा आता, पुढचा वाढदिवस केलाच नाही पाहिजे म्हणा त्या. अशी आग लावून देतो की तिच्या घरात की नंदा भाव जाय नाही की मी तिच्या झेटाच पकडल्या पाहिजे. <laughs> हं, मग तेव्हाच नाही मनाची शांती होईल.
पिंकी, आपली बॅग गिग भर ना. हां, आता कपडे या कुठे कुठे आहेत नाही त्या फेकेल व सगळे कपडे जमा करून आपल्या बॅगीत भर बरं, नाही तर मग घरी गेल्यावर म्हणतं हे राहिलं आई मामाच्या घरी, ते राहिलं आई मामाच्या घरी. सगळं तुझं काय काय त्या बॅगच्या बाहेर काढलं ते सगळं जमा कर. त्यासाठी मी आली की नाही की बॅगच्या बाहेर काय काही काढतच नसतो. मग मला जाता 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 मला काही आठवण नाही राहत, काही ना काही राहतेच नाही इथं. मग म्हणून मी ते असं करतच नाही. पण तू सगळं ते बॅगच्या बाहेर कपडे काढले, बॅग पॅक केले, सगळं जमा कर सामान ना बॅगमध्ये भर. चल मग आपल्याला निघा लागते. आणि का आजी कुठे गेली हो? आजी दिसूनच नाही आली मला. मला काय माहीत आजी कुठे गेली तर, मी ते खेळून राहिली होती. अं, हो मला नाही माहीत बापा.
हा म्हटलं <laughs> आ, तुमची आई आई की नाही तुमच्या नंदाला साड्या आणायला गेल्या. साड्या आणायला हो, मग काय तर आपलं कर्तव्यच आहे ना पाहुण्या आणायला साड्या घेणं, म्हणून गेल्या ते.
हो का हो वहिनी? पाय हो, मला कोणी सांगितलं वहिनी, मी आणत दिली नसते ना साडी आईले. अं, काय लय उद्या खर्चात पडते आई.
नाही व, आणतातच त्या, नाही म्हटलं तरी. अव मी काय म्हणतो बाई, म्हटलं <laughs> ते पिंकी नांदा लावत जाय मले, मामी चाला आमच्या घरी, मामी चाला आमच्या घरी. <laughs> अं, तसं तर माझी काही इच्छा नव्हती म्हणा घ्यायची, आणि चांगलं लागते का माझ्या ननदच्या घरी? नाही पण तुम्ही बी घर बांधलं, काही वास्तू गिस्तू केला नाही आणि आम्हाला बोलावलं बी नाही वास्तूले. हां वास्तू गिस्तू म्हटलं करसान तर येऊ आम्ही, तर म्हटलं येऊ का म्हटलं मग मी तशीच.
मामी, मी कधी म्हटलं तुम्हाला? काही सांगता का माझ्या आईले? मी नाही म्हटलं.
आ <laughs> मजाक करतो का बा पिंकटले? <laughs> लक्ष नाही राहते, लक्ष लक्ष नाही राहत. भुलाची बिमारी आहे का बाई हिला? भुलाची बुल्ली आहे बुल्ली. <laughs> त्या खेळायले चिंट्या पला होते मोठ्याच्या मधात आहे, नाक खूप सुने ते होय.
हा मामी, पण मी तुम्हाला म्हटलंच नाही ना.
काय चबरी पोरगी आहेस तू, म्हटलं होतं ना ते म्हणे. पाय बाई
इथेच यायचं आहे ना, पोरचं नाव बदनाम करते हे. हं, चला ना मग, अं, चला. सांग बाई, आता हे आली म्हणजे माया आता आनंदही आहेत माया. हिचं तोंडी बरोबर नाही ना, हां हिचं तोंडी बरोबर नाही, तोंडाला पट्टा सुटला सुट्टी हिच्या. इले अक्कल थोडी नाही काही, हां काहीच अक्कल नाही इले. काय बाई आता इले नेणं म्हणजे माझ्या डोक्याला तापच आहे. नाही म्हणता येत नाही, नाही म्हटलं तर माझ्या भावाला रागीन आणि माईले रागीन, आईले रागीन. मग मी पंधरा दिवस रे माया घरी जायली आणि मला नेत नाही. काय करा बाई, मला ते पेचच पडला बापा. काय माय खरं माईने कसं काय हो म्हटलं बाई इले जायचं, धनंजयने कसं काय हो म्हटलं.
जाय पिंकू बाई जाय, चिंट्या बोलावर राहिला जाय.
हो जातो, मागेच खोटं बोलते बापा.
काय विचार करून राहिला बापा? भाऊजाईची अडचण होते का तुम्हाला? नाही, तुमचं इच्छा नसेल तर राहू द्या, जबरदस्ती नाही आहे. <laughs> असं लेकरं म्हणतात म्हणून.
आ नाही वहिनी, काही बोलता काय अडचण काय होईन, चला ना बापा, चांगलं आहे. तसं तुम्ही माघारी येत नसता कधी, चला चला. अं, वहिनी तुम्ही विचारलं ना पण, म्हणजे तसं नाही म्हणा माघारी आले काय विचारावं लागते, <laughs> पण तरी बी जसं धनंजयले आणि आईले विचारलं ना तुम्ही?
हो मग माय बाई, मी तशी येतो काय? नाही, तुमचा भाऊ देते का मला? विचारलं मग तुमच्या भावाले, तुमचा भाऊ म्हणे जाय ना म्हणे, लोकांचं घर आहे का म्हणे, चांगले एक दीड महिना राहून ये म्हणे. <laughs> असे म्हणे बाईल तेवढा सहारा होते म्हणे, बाईले कामं पुरतात म्हणे, अन कर कर म्हणे बाईच्या घरी कामं धंदे कर म्हणे, काही वाळवण चिळवण कर म्हणे, पंधरा दिवस हाती आहेत म्हणे आता तर, तसे आता बारा जण सुट्टी म्हणा मे महिन्यात, तू जाय म्हणे, असं असं म्हणे तुमचा भाऊ. आणि तुमची आई तर होच म्हणते. <laughs> अं, मग अं, बाई मग कपडे किपडे भरले ना हो, आणि रेडी हो, आम्ही तिघं मायले को, तुम्ही निघाले की आम्ही तुमच्या संगच.
हो का वहिनी, बरं झालं, बरं बरं जाऊ मग, आई आली की जाऊ. काय रे स्वामीजी आणत बसले इतक्या महागी महागीच्या साड्या, आणि काय कोणी पोरकं होतं काय? हां काय आहे तुम्ही खरं ना इतका खर्च करत बसले.
नाही जी बाई, तुम्ही काय डबल येता बाबा माझ्या घरी? हां, बबिताचं लग्न झाल्यापासून पहिल्यांदा आलाय तुम्ही, अन पहिल्यांदा आल्या साड्या घ्याच लागतात. काय झालं मग घेतल्या तर? काय झालं मामीजी, काही गरज नव्हती बा एवढा खर्च करायची.
घेऊ द्या ना मायाबाई, आता मनाची हौस असते, माईला हौस आहे, आणि तसं बरोबर बी आहे ना. तुम्ही काय कधी येता काय डबल? हां काही येत ना तुम्ही, हेच तर आता किती वर्षानंतर आले.
काय वहिनी तुम्ही बी, आणि नाही बाई रंजनाबाईची कुठे जायची तयारी आहे बाबा, बॅग गिग भरली. रंजनाबाई तुम्ही चालला का माहेरी? बोलली हे म्हणतात बोलली जाऊ गोवा हे सारी की. आ <laughs> नाही हो माय, मी अं, तुमच्या घरी, तुमच्या संग, तुमच्या भावाच्या घरी, हो पिंकीच्या घरी येऊन राहील ना मी आता. बाई नांदा लावत अं, चला वहिनी चला वहिनी म्हटलं, चला मग.
सांग बाई, बाप्पा बाप्पा कमाल आहे बाप्पा वहिनीची. मी कधी म्हटलं बाप्पा वहिनीले मा नाव सांगतो नांदा लावत म्हणते.
तूही चालली का बरं रंजना? अन लेकरं लेकरं बी लेकरं येऊन राहिले.
माय बाई, म्हणजे आईला विचारलं नाही आणि मला म्हणते की मला आईने आईला विचारलं म्हणते. काय खोटी आहे माय हे.
आता लेकरं नांदा लावत म्हटलं चला जाऊन येऊ, आता आम्हालाच कुठे जायला भेटते नाही काय. चला ना मग चला, हां तेवढीच करमणूक होते, गेला आला ना प्रेम राहते. चला चला, तुमचाही अधिकार आहे ना, घर आहे ना तुमच्या. चला चला रे पोरं हो आत्याच्या घरी. मग नाही तर काय, आता नाही आवडते का माया पोरीला मामाच्या घरी आवडते, तुमच्या लेकराला आत्याच्या घरी नाही आवडत काय? सारखंच असते. चला चला. हो <laughs> येतो ना येतो.
आ बाई ते ॲटो आला. <laughs> ॲटो वाल्याला बोलायला गेलो होतो ना मी, आला ॲटो.
हो आला काय आला काय? <laughs> चला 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 मग ताई.
तू कुठे चालली? तू कुठे निघाली? बाबा आई मी दिदू आम्ही आत्याच्या घरी चाललो. काय आत्याच्या घरी? अन कसं काय एकदम कसं काय ठरलं तुमचं आत्याच्या घरी जायचं? काय तू तू काय चालली? लेकराला जाऊ दे.
हवं ते बाई नांदा लावून राहिला ना आम्हाला. चला वहिनी चला वहिनी. बाईचं आता मग बाई नाही म्हणू का मी, बाई नाराज नाही होती काय? ये आपलं जाऊ द्या ना मला आता येतो मी. हे बा बाईची समाधानी होते, लेकरायची होते. हां लेकराला सोडून देतो, एक दिवस राहतो, सकाळून चालली येतो मग सकाळच्या गाडीनं.
बाई, आता त्याला खोटं सांगून राहिली, मला काय सांगितलं तो म्हणतो म्हणे माहिती त्याला विचारलं म्हणे. काय बाजी ती बाई या बाई, हे हिचं काय खरं आणि काय खोटं समजतच नाही, बातच चाब्या फिरत राहते.
बाई या रंजनाला पाठवणं म्हणजे खरंच ना बापा कमालच आहे बाई. आता काय करावं बाई, आपण बोलूही शकत नाही. बरं आहे बापा आता.
तुझं काही कामच नाही आहे ना पण. हां तुझं काहीच काम नाही आहे.
हाय काम मग नाही तर काय, घरातच दाबून ठेवता का मला? माय मन आहे मला कुठे जा या वाटते. चालली मी आता, भरली बॅग भरली झाली मी तयारी. येऊ द्या ना भाऊ येऊ द्या, आम्ही दोघी बहिणी बी आहे ना, येऊ द्या येऊ द्या, या वाटते त्याला कुठे जायला भेटते. हां लोकांच्या घरी चालला का? येऊ द्या.
हा नाही तसं नाही आहे बाई. <laughs> तर काय सांगा बाप्पा तुम्हाला, माझी बायको सुतावर नाही आहे. बरं बरं ठीक आहे, लवकरच जा पण. हां लेकराला राहू दे पण तू लवकर येतो.
हो हो चा- चालली चालली मग. चला चला निघा लवकर.
हा, येतो आई मग हा, येतो. तब्येतची काळजी घे बाबाच्या तुया.
हो बाई मामीजी या ना एखाद्या दिवशी तिकडे माझ्या घरी बी पुण्याले. हां आणि येतच ना तुम्ही आमच्या घरी. इंदुबाईचं घर तर जवळ आहे गाव, तरी जात ना, गेला आलं पाहिजे मामीजी. खरं सांगू का बाई, आता कुठे जास नाही वाटत, जीव थकला ना बाई, आता कुठे जा नाही वाटत. नाही पा मी पैसे दिले त्याचा फराक घ्यायचा बरं तुमच्या पोरीले, तू घेजो बबी त्या पिंकीले घेजो बाई. हा मृणू आजीच्या घरचा फराक घेजो बापा, गरीब आजीच्या घरचा. तुम्ही चांगला घालत असाल बापा त्या एवढ्या मोठ्या सिटीत, पण आमचा गरीबाचाच गोड माना.
नाही आजी, मी घेणार ना, मला खूप आवडते.
मामीजी कशा बोलून राहिल्या तुम्ही? काही आपलं घेईन मी घेईन हा. <laughs> ते ते तुमच्या पैशाचा नक्की ड्रेस घेईन माझ्या पोरीला, आणि तुम्हाला दादाच्या फोनवर फोटोही पाठवीन, मग झालं. <laughs> हो बाई घे जा बापा. हा येत जा, वरच्या वर आलं गेलं पाहिजे बाई. हा येऊ नाही का तुम्हाला आमच्या घरी? आता आमचे हातपाय थकले पण तुमचे चांगले आहेत की नाही ते गेलं आलं पाहिजे. येत जावं बाई मोठ्या बाई, येत जा. तुम्ही बी येत नाही बापा जवळपास गाव असून. हा आणि काय असं थोडी आहे काही कामानिमित्त आलं पाहिजे म्हणून, तसं आलं तर काय होते, भेटीगाठी होतात. हो येईन ना बाई, येईन ना मामी, येईन येईन. हो हो येत जाईन आता, ये तुम्ही बी येत जा. हा <laughs>
हा, चला मग ताई, तो ॲटोवाला थांबेल आहे.
हो बाबा, चाल चाल.